नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कॅट रेस्क्यू.
मित्रांनो, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत कोकरंबा या गावी. एका विहिरीमध्ये एक पाळीव मांजर पडलेली आहे आणि बहुतेक दोन तीन दिवसापासून ती पडलेली आहे. आम्हाला बराच कॉल आला, आम्हाला वाटलं ती येईल वरती, कारण बऱ्याच वेळा मांजर आपोआप वरती येत असते, परंतु या मांजरीला येता येत नाही. विहीर थोडी खोल आहे. माझ्यासोबत कुलकर्णी सर आहेत आणि कमलेश आगरकर पण आहेत. तर आम्ही आता चाललेलो आहोत त्या गावी मांजर काढायला. तर मित्रांनो, व्हिडिओ सोबत राहा, आपण पुढे बघू काय होते. मित्रांनो, आपण कोकरंबा या गावी पोहोचलेलो आहोत. लोणार पासून जवळपास बारा किलोमीटर दूर अंतरावर हे गाव आहे. मराठवाड्यामधील मंठा या तालुक्यातील हे गाव आहे, जिल्हा जालना. तर आपण आता जालना जिल्ह्यात आलेलो आहे. जुने बांधकाम आपण बघू शकता. तर मित्र हो, आपण या विहिरीजवळ आलेलो आहोत, जिथे एक मांजर आतमध्ये पडलेली आहे.
या विहिरीमध्ये जवळपास चाळीस फूट आतमध्ये ही मांजर बऱ्याच दिवसापासून इथं उपाशी थकलेली अवस्थेत, कधी पाण्यामध्ये कधी थंडीमध्ये अशी इथे थांबलेली होती आणि तिला वाचवणं खूप गरजेचं होतं. आत जाण्याचा निर्णय मी घेतला. कुलकर्णी सर वरतून दोर पकडत होते व कमलेश शूट करत होता. सर्व लोक जमा झालेले होते, काही मुलंही होते. त्यांनी दोर पकडून मला आत पाठवायला सुरुवात केली. मध्ये मध्ये बऱ्याच ठिकाणी विहिरीचे दगडाचे तुकडेही अंगावर पडत होते, कारण विहीर पक्की वरतीच होती आणि खाली पूर्ण खडक होता आणि खडक खूपच नरम असल्यामुळे त्याचे तुकडे अंगावर पडत होते. मी केलेल्या काही रेस्क्यूंपैकी हा सगळ्यात डेंजर रेस्क्यू आहे असं मला म्हणता येईल, कारण खूपच डीप आणि कच्ची विहीर असल्यामुळे थोडं अवघड जात होतं. रॅपलिंग करत आपण आतमध्ये गेलो. थोडंसंही एखादी दोर जर ढिल्ली पडली तर आपण आतमध्ये पडू शकतो व वरून एखादा दगडही पडू शकतो. याची काळजी घेत घेत मी खाली उतरत होतो.
खाली उतरायला सोपे जात होते, परंतु एखाद्या वेळी दोरी सैल पडली की अवघडही जात होतं.
आणि जेव्हा तिथं पोहोचतील तेव्हा ते धरून ठेवता फक्त.
ज्यांनी ज्यांनी दोरी पकडलेली होती त्यांना मी बिलकुलच दिसत नव्हतो, त्यामुळे त्यांनाही अंदाजा येत नव्हता की मी कुठे असेल व कुठे पाय दिला असेल, कुठे दिली दोरी धो ढिल्ली सोडावी.
हो हो धरून ठेवा सर, धरून ठेवा.
आणि अचानकच मोठे दगड वरून पडायला सुरुवात झाली. सुदैवाने माझ्या डोक्यामध्ये कुठलाही दगड पडला नाही, परंतु पायाला थोडासा एक दगड जोरात लागला. दोरीच्या घासण्यामुळे हा ठिसूळ खडक थोडासा सैल पडत होता व छोटे छोटे काही तुकडे पडत होते. अशा प्रकारे हे जोरात पाण्यामध्ये पडले व वरतून खडकाच्या मध्ये मी असल्यामुळे सेफ होतो, म्हणून मला काही लागलं नाही, परंतु पायाला थोडासा एक दगड लागला, पण तो काही जास्त नव्हता. आता मी या मांजराच्या जवळ पोहोचलेलो होतो आणि नंतर असं कळलं की ही pregnent आहे. थंडी खूपच जास्त पडलेली होती आणि ही जी मांजर आहे ती कधी पाण्यामध्ये कधी पाण्याच्या बाहेर अनेक यातना तिने सहन केल्या होत्या, परंतु आज तिला खरंच जीवदान मिळणार होतं आणि आम्ही ते देणारच याच अट्टहासाने आम्ही या विहिरीमध्ये उतरलेलो होतो.
हा बस बस बस. आता वरून ठेवा, वरून ठेवा, वरून वरून ठेवा आता.
जवळपास पाण्याजवळील टेम्परेचर दहा ते पंधरा डिग्रीपर्यंत थंड होतं.
सर दोरी पकडा वळकून, कारण सर दोन्ही हातानं घ्या.
तर इतक्या थंडीमध्ये ही मांजर बऱ्याच दिवसापासून रात्रंदिवस या पाण्याभोवती आहे. एखाद्या प्राण्याला किंवा जनावराला जेव्हा आपण रेस्क्यू करतो, त्याचा प्राण वाचवायला जातो, परंतु त्याला हे माहिती नसते की हे आपल्याला वाचवण्यासाठी आलेले आहे.
मी काय म्हणतो सर,
तो आपल्यापासून सुरक्षित अंतरच ठेवतो. त्यामुळे कधीकधी तो ॲग्रेसिव्ह होतो व आपल्यावरच हल्ला करतो. तसंच काही <clears throat> या मांजराचंही होत होतं. तो माझ्यावर हल्ला करायचा बघत होता. आपले दात, तोंड, जबडा वासून माझ्यावर दूर राहा असा संकेत देत होता. त्याचे दात मी स्पष्ट बघितले आणि विचार केला की या दातापासनं आपल्याला सुरक्षित अंतर ठेवणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्याला स्थिर होण्यासाठी मी थोडा वेळ घेतला व थोडं आरामामध्ये शांततेने त्याच्या जवळजवळ जात राहिलो. हे सर्व करत असताना वरच्या लोकांचे एक एक इन्स्ट्रक्शन मला यायचे की आता असं करा, आता तसं करा, हा इकडे धरा, आता इकडे पकडा. खाली काय होतंय हे त्यांना काही माहिती नव्हतं. <laughs> काही लोक कुलकर्णी सर जे बोलले तेच रिपीट करायचे.
पोत्यात ह्याचा आता फक्त पायाच्या सपोर्टवर आहे. पा- पाय सेट करून घे व्यवस्थित आधी.
तिची नजर खाली जाण्याचा मी वेट करत होतो.
हातातली दोरी सोडून द्यायची. सोडून दे हातातली दोरी, सोडून दे.
एकाच क्षणात मला तिला पकडायचं होतं, कारण तसे जर झाले नसते तर ती पाण्यामध्ये उडी मारून दुसऱ्या काठावर गेली असती व आपलं ऑपरेशन परत लांबलं असतं.
ग्लोव्ज जर काही वाटत असेल तर ग्लोव्ज तो लेफ्ट हँड मधला, म्हणजे ज्या हाताने मांजर उचलायची आहे तो ग्लोव्ज काढून टाक.
मग बराच वेळ लागला असता आणि ऑपरेशन सक्सेस झालं असतं की नसतं हेही कळलं नसतं.
जॅकेटच्या आत टाकून दे ग्लोव्ज.
इतकी तडफड ती करायला लागली आणि अंगावर यायला सुरुवात केली, नखं मारायला चालू केले. तिच्या झडपडण्याचा तडफडण्याचा स्पर्श मला चांगल्या प्रकारे जाणवला. काही ठिकाणी थोडेसे नखही ओरबडले गेले, परंतु तिला मी सुखरूप या बॅगमध्ये टाकले. वरच्या लोकांचा टाळ्या वाजण्याचा आवाज व ओरडण्याचा आवाजही आला.
एक काम करा सर, पहिले मांजरला वरती घ्या नाही तर.
अशा पद्धतीने तिला मी माझ्या कमरेला बांधलेल्या एका पिशवीमध्ये सुखरूप टाकले. आता वरती येण्याची कसरत सुरू झाली. मध्ये मध्ये तिला बघत होतो, ती व्यवस्थित आहे का, सुखरूप आहे का, तर ती अत्यंत शांतपणे त्या बॅगमध्ये बसलेली होती. विहिरीची हाईट तुम्ही बघू शकता, जवळपास चाळीस फूट आणि त्याखाली पाणी भरपूर खोल होतं. अशा पद्धतीने वर येण्यास सुरुवात केली. अजूनही थोडे थोडे छोटे छोटे गोटे, खडकांचे तुकडे अंगावर छोटे छोटे पडतच होते, परंतु मांजरीचा जीव वाचवण्याच्या पुढे ते मला काहीही जाणवलेले नाही. आणि शेवटी ऑपरेशन फत्ते झाले, डन.
Thank you.
आणि आता तिला मुक्त सोडण्याची वेळ.
ओके. हम्म
काहीतरी खायला घाला तिला लगेच आता.
पकडू देत नव्हती तरी ती.
हा बोला.
नाही, एकदा पकडले की संपला विषय. बिबट्या पकडायचा अनुभव राव.
अशा प्रकारे सचिन सरांनी म्हणजे असं म्हणता येईल एक जांबाज रेस्क्यू सुरक्षित ह्या मांजरीला बाहेर काढलंय. आता जे मालक आहेत त्यांच्या सांगण्यानुसार ती pregnent पण आहे मांजर.
पळल ती जोरात, पळू देऊ ना.
हो का? जाऊ दे आता, कुकडे जाऊ दे तिला, ती गेली घरी.
चालू आहे का व्हिडिओ?
घरी येते ती आता.
इकडे बघ माझ्याकडे. ही पाळीव मांजर आहे आणि आता ही बरोबर घरात जाईल.
घरी जाणार ती लगे.
ती काकडून गेली आहे सध्या.
हम्म.
काकडी आता ती आता वाळून आता.
विहिरीतून काढून सुरक्षित सोडलंय तिला.
हा व्यवस्थित रेस्क्यू झालेला आहे आणि सगळे व्यवस्थित आहे. धन्यवाद सर, तुम्ही वर ओढल्याबद्दल.
वा वा. <laughs>
कमलेश, ओके, चला धन्यवाद.
चला, गावकऱ्यांचे धन्यवाद. असेच कुठलंही जनावर विहिरीत पडणार नाही ह्याची थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आता ही तरी तुमची वर
तरी वरती होत
नाही नाही, हे
बांधलेली आहे,
कडक किती सर,
कंप्लीट ती
पण
कडक किती उंच आहे तरी पण काहीतरी ते अन्न खायसाठी समजा
पाऱ्या धरायला गेली ती पाऱ्या. हे रानातली मांजर आहे इथं
नाही, अशा खूप
बरोबर.
काही काही
साऱ्या विहिरी आहेत ज्यांना कडाच नाहीये, ज्या नाहीयेत तिथं काहीतरी त्याला करून घ्या. एखाद्या वेळेस माणूस पडून एखादा अपघात होऊ शकतो.
बऱ्याच वेळा रोही पण आतमध्ये पडतात, रोही नीलगाय त्याच्यामध्ये पडतात.
नाही, पण इतकं ऊस आहे ना तरी बी.
हो, याच्यावरून नाही जात, परंतु काही लगे ग्राउंड लेवलला आहे, चालता चालता माणूस पण जातो.
नाही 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 नाही, हे आम्ही मुद्दामच इकून ठेवलेलं आहे, योगी शिल्लक केले कडे ते मुद्दाम की ढोरं वासरं लेकरं.
चलो, ओके, चला, thank you, धन्यवाद.
मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार. धन्यवाद.